ते उमेश कोल्हे प्रकरण आठवतात काय? किती लोकांना उमेश कोल्हे प्रकरण आणि उमेश कोल्हेंचे योगदान आपले समाजाला घेऊन आपले धर्माबद्दल जे प्रेम, जे आदर, जे प्रचार प्रसार ते करत होते म्हणून त्यांच्या गळा कापण्यात आलं. तेव्हा बेरहमीने त्यांना मारण्यात आला. आणि तेव्हा हा दोन्ही मिनिस्टर, माझी नणंदबाई आणि माझे मोठे दादा, यांनी म्हटलं पोलीसवाल्यांना फोन करून की म्हणे तुम्ही काहीच करू नका, फक्त चोरीचा केस म्हणून एक केस दाखल करून हा सोडून द्या आणि चौकशी लावून घ्या, त्याच्यानंतर कोणालाही अटक करू नका. अरे मी माझ्या नणंदबाईला आणि दादाला सांगते, तुम्ही कॅबिनेट मंत्री असताना आमचे हिंदू विचारवर चालणारे जे लोक होते त्यांना जेव्हा लोक त्यांचा गळा कापून चालत होते तेव्हा तुम्ही तुमचे राजनीती पोळ्या शेकत होते. अरे navneetrana विचारधारासाठी काम करणारी आहे. आता कोणताही कोल्हे प्रकरण माझी amravatiमध्ये आम्ही होऊ देणार नाही, एवढा शब्द मी माझ्या लोकांना देते.